यालाच करंट नाही का? आता एक एक महिना फक्त वावर वाळली ना, डायरेक्ट ना मका पेरून टाकणार भातात, काय नाही ठेवायचं ते फालतू करी, त्यात काय भेटणार नाही काय नाही, मोकर आपदायची काम आहे. उघड चल. ते बॉलमुळे उजेड पडतो चांगला.
किती वरती टाकायचं पण आहे का?
लोकेशन पाठवलं ना, ते चाललोय मी. कुठली साक्षी PG त्यांची, तिथं द्यायची त्यांना. जातो जरा ना, मोटर आहे ना चालू आहे ना राव, नाही तर त्या मुळीकला फोन करतो, मुळीक फोन उचली ना, काहीच होईना. असा आवाज येतोच राव. एक फेस गेलाय वाटतं का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक ना एक 10:30 वाजलेत. जस्ट मी आत्ता आणलो हॉटेलवर. या दादाश्री दादा, काय आणलंय? शॉपिंग केली काय तू? <laughs> चक्कर आज आज गाणं नाही बघत, गाणं नाही बघत आज, नाही बघत. अरे मी आता बंद केला रे. सगळे आणलं ना, कोबी आणि कांदा आपल्या घरी ना ते घेतोय काय?
काय गड्ड आणि माझं कांदा.
ओके, धन्यवाद.
हा.
धन्यवाद. चला जाऊन दे गाडा.
जा.
100%. पाच आता 10:30 वाजल्यात. गोठत आहे आलो बघायला आणला. आता नाही रात्री जायला जमणार मला. ओके, सकाळी कुठे टाकून गेलतो ही नवीनवाली आपली ती बोत आणलं ना कुठे चांगले खाल्ले आणि भीमा पण खातोयस काढत नाही तर नाही ना, मका वाळलीच ना, त्यामुळे प्रॉब्लेम झाला सगळा. काय तर मकाला जोरात खाते ती पण. आता एक एक महिना फक्त वावर वाळली ना, डायरेक्ट ना मका पेरून टाकणार भातात, काय नाही ठेवायचं ते फालतू करी, त्यात काय भेटणार नाही काय नाही, मोकर आपदायची काम आहे. वच नादी लाग बसलो यांच्या पुढलं जर राखाल तरी येतेच ईशानी करते तरी पण लाव लय आपली पकड लागत यांच्यामुळं. हे काय बावाट आहे सगळी, यांचा भरोसा नाही. आणि करतील नाही करतील काय करतील तशा खुदगब्बर राहायचं. ते आत्ता मला वाटत टाकलं पण कळलं राव, ते कुणाच्या भरोसा नाही राहायचं कधी. हो दे. ओके.
उघड चल. ते बॉलमुळे बघ उजेड पडतो चांगला.
किती वरती टाकलायचं पण आहे का याला लावायला काय हो?
ओ ते तार आहे ना, तो कडला अडको. अरे बघ ना, ओ तार आहे ना, वर चढ. ओ तो तार आहे का, तो तो कड लावलेली, ते वर अटॅच कर फक्त. आता पैसे कमी आहे आपल्याकडे, जुगाड मग केले आम्ही. फिरतं बरं का हळूहळू, पण जोरात फिरलं ना ही टाकी वर जाईन. आपला कार्यकर्ता आंघोळ करतोय. 10:30 वाजलेत. मावशीनी ना भांडी बिंडी घासून गेलेत. ऋषी शेटला बोलवलं मग आता वर साप वर उकडव टाकलायला. व्हिडिओ कोण काढणार मग? मी टाकायला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
सिलिंग फॅन मध्ये ना पत्रा गरम होतो आणि ते पत्र्याचे सिलिंग फॅन चालू केला ना, अख्खं हीट खाली भेटते. मग तरी इथं गरम लागते आत्ता. आणि आम्ही हा बॉल लावला व्हेंटिलेशनचा, कमी फिरताना दिसतोय तरी पण हीट असे जाणवत ना, अशी हीट इथं गरम होते म्हणून या आतली हीट बाहेर फेकते. हो, म्हणून हे फायद्याचं पडतंय. हे जाता यायचे 6,000 कॉस्ट, पण लाईफ टाईम आहे, लावले की लावलाच. याला काय लाईट लागत नाही, काय नाही लागत, काहीच नाही होत त्याला. पाऊस पाणी काही होऊन दे, काहीच नाही होत. तसं याचं मेंटेनन्स आहे. आता आकाशानं सगळे ना आपलं सामान विमान आत टाकतोय. सिगरेट बिगरेट आत लावली, साफसफाई चालू करायची. हे पण 8 तास लागणार आपल्याला हॉटेल क्लीन करायला, बाकी सगळं झाडून बिडून पोछा बिछा मारायला. इथं आपलं मुन्ना शेटच्या पुढं लावलेला आम्ही असाच आहे. याला जरा वेगळा करायचा माझ्या डोक्यात चालू आहे, पण काय बाकीच्या बेसिक कामं करून घेतो, नंतर याला पण बघू आपण मग कसं करता येईल. कारण की आपण ब्रँडिंग करणार ते आपलं खरं मुन्ना शेटच्या नावाने, म्हणजे आपली बैलगाडीच्या नावाने करणार आहे. तसे आपले गाड्यावाले येतात नाही का आमच्या इथं आता बरेच जण कस्टमर ना गाड्यावाले यायला लागलेली, लई जण जवळपास आहे ना, डेली येतात, डेली डेली 500-600 रुपयाचं आमचं आहे ना, 500-1000 रुपयाचं बिल आमच्या त्यांच्याकडे होते. म्हणजे आपल्या गाड्यावाल्यांची एवढी तेवढा सपोर्ट चालू आलाय. फक्त अजून माहीत नाही लोकांना, माहीत झाले की मग आम्हाला सुचायचं नाही, मग आमची पडदा होई होईन इथं. <laughs> कसला आहे ना, मी हॉटेल साफ करायला लावलंय, तो ओव्हर सेटिंग बिटिंग करून ठेवन. जवळपास 11 वाजले आत्ता. अरे रितेशला घेऊन चाललो आम्ही एक असं फ्रीज बघायला. आपले पाहुणे त्यांच्या घरगुती एक फ्रीज होता, घरगुती नाही, त्यांनी दुकान टाकलं होतं. ते दुकान काय त्यांचं काय त्यांनी बंद केल्यामुळे, रोड वाइंडिंग केल्यामुळे गाड्यामुळे त्यांनी काही बंद केलं होतं फ्रीज घरी त्यांच्या. मी ना इंस्टाग्राम स्टेटस ठेवलेलं ना, मला जवळपास 30 एक जणांनी मेसेज केला होता की आपल्याकडे फ्रीज आहे आहे नाही का. मग हे जवळ होतं आणि आपल्या ओळखीचे म्हणून म्हणलं इथूनच घेऊ आपण फ्रीज वगैरे, काय दुसरीकडे जाण्यापेक्षा इथं बरं आहे. आता फ्रीजची कंडिशन चांगली असेल ना तर ऋषीची गाडी पाठवायची आणि ना भरून बिरून आपली इथं आणायचा. एक सेकंड, कसल्या जोरात टाकली?
काटे ना
शपथ, एवढी जोरात. अरे त्या म्हैसूर का अंग सोडले येड्या.
येडे इथे पळे केवढीच आहे.
लय ना आधी पण राव, लय पळला बेकार.
वाटर आहे का नाही? इकडं कुठं झालं आपण?
वळून गाडीतून. हो, डी फ्रीजर आहे.
हा
ओके, ही साईड डी फ्रीजरची असते याची आणि साईड आपल्याला व्हेजिटेबल्स ठेवता येईल सगळ्या भाजीपाला.
नेमकं ते एक माणूस होता त्या दुकानात, ते नेमकं गेलं का त्याला थांबायला घेऊन ठेवलं होतं मी, घेऊन ठेव.
ओके, ठीक आहे. इथं पण भरपूर होतं वाटतं. नाही नाही, भरपूर. हा, काय नूडल आहे ना? कुठे गेलं ते? खाली पडलं काय ते? जसं मग खाली ठेवलेलं मी. ओके, हे पार्सलचं आहे आमचं पहिली ऑर्डर, सगळ्यात पहिली ऑर्डर पार्सल आता. <laughs> ओके, कसं टेबल पण चालू आहे आता. फुल होते सगळे, आता जर एक खाली आलाय, बाकी चालूच आहे अजून. आता हे पार्सल देवेंद्रामध्ये पीजीमध्ये ते IT वाल्याला द्यायचंय. संतोष शेट नाही नेमका, मी एकटा जातो, आकाश आणि वाजता आम्ही. गरम होतंय ना भाई, 2 वाजले इथं राव. अहो, त्यांनी मला लोकेशन पाठवलं ना, ते चाललोय मी. कुठली साक्षी PG त्यांची, तिथं द्यायची त्यांना. इथंच कुठंतरी आहे. ते म्हणले येतो म्हणून. एक सेकंड, पार्सल बाहेर काढून दे. 110 केजी आहे. त्याचा प्रॉब्लेम काय माहिती का? आता आपल्याकडे बेसिक आपल्याकडे जे आहे ना लॉजिस्टिक ते नाही. मला टू व्हीलर जरा माहिती संतोषकडे आहे आणि आमचं अजून कॉर्डिनेशन झालं नाही व्यवस्थित. आम्हाला ऑनलाईन अजून आम्ही किती वाटलंय, कुठं कुठं वाटलंय येऊन ह्या आयडिया नाही आपल्याला नाही. पॉम्पलेट्स वगैरे बाकी एरिया वाईज डिवाइड करणार आहे आम्ही. सो एक ॲपचं सबस्क्रिप्शन आहे, आपल्या मित्रांनी ॲप डेव्हलप केलं, त्याच्यातून आपण टाकून थोडा एरिया वाईज करणार आहे. त्याला थोडा वेळ लागणार होता म्हणून आपण दिवाळीनंतर चालू करणार होतो. पण या कस्टमरने आपल्या हॉटेलचा नंबर घेतला आणि ऑर्डर केली. कस्टमर नाराज नको व्हायला म्हणून आपण ते सर्व्हिस दिली आता त्यांना. काय 90, 110, 110 रुपयासाठी टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन जायला लागते. <laughs> त्यातच प्रॉफिट त्यातच गेला, पण कस्टमर जोडला हे महत्वाचं आहे. आताच्या घडीला आम्हाला
2,000 years later.
5 वाजले आता बसल्या बसल्या कस्टमर पण कमी कमी झाले त्यात गोट्यात. संतोष शेट आला नेमका. आता संतोष शेट थांब म्हणून मी जाणार आता गोट्यात. पाणी नाही आपल्या गोट्यात, पाणी व्हायला लागेल आता राव. खाली मोटर लावायचं पाणी ना, टाकीत पाणी सोडायला लागेल पहिलं. रानातली मोटर बंद झाली राव, त्याला काहीतरी झाले कळणार राव. ते चेक करावं लागेल मला.
आलोच मी.
ये जाऊन तू.
तुझा
हा, जातो घरी. घरी मला रानात जायची आहे आता पहिलं.
पाच नाही 5:30 वाजलेत राव. रानात जातो जरा ना, मोटर आहे ना चालू आहे ना राव. नाही तर त्या मुळीकला फोन करतो, मुळीक फोन उचली ना, काहीच होईना. वाटत पाणी आधीच केंडात व्हायला लागणार राव, मला दुसरा ऑप्शन नाही मग काय. अवघड झालं येड्या. त्याला काय झालं असं मोटरला काय माहिती, एक फेस घ्या जातो हिचा, तेच प्रॉब्लेम त्याचा. आता रवी गेलता म्हणला चालू नाही होत मोटर. आता धंदा दुकानावर बसू काय बघत बसू, त्यात माल बिल आणा, हे करा ते करा, लय वेळ गेला राव. वैताग ते अजून घरी जाऊन मला गोट्यातलं साफसफाई करायला लागत, तिथं तासभर तर कसा जाईन माझा. झालो आता हे भाताला पाणी द्यायचं होतं रवीला, पण नेमकं मोटर चालू आहे ना म्हणला, मोटरला काय झालं काय माहित. म्हणलं येऊन बघतो जरा. एक फेस गेला असेल 100% तिचा, बाकी काय नाही होत तिला. अजून वापसा नाही आला राव. हो इथपर्यंत गाड्या बिड्या येत जाईन आता, पण तिथं रोड नीट नाही होत अजून. काचार खाचर पडतात ना, ते रोड नीट व्हायला वेळ लागतो त्याला. बंद करतो म्हणजे पाणी इथं चेक होईल पाणी आपलं. ऑन करायचं इथं पाणी नंतर बघू. आता शहाणे म्हणतात नाही येत म्हणून पाणी, म्हणतं काय काठी बिठी घेऊन द्या जरा. असा आवाज येतोच राव. एक फेस गेलाय वाटतं का नाही, स्टार्टरला काहीतरी वाइंडिंग पण जाऊ शकते राव, काहीच नाही होत. मोटर पाणी कचरा विचरा कुठला काय कळा ना. एवढं त्याला आवाज येतो मोटरला चालू केल्यावर. पाणीच नाही घेते. हा ना, ऑटोमॅटिक स्टार्टर ऑटोमॅटिक बंद झाली ही मशीन. मुळी शर्ट काही आहे नाही आपले फोन उचली ना, त्याच्यामुळं आपले पांचाळे मोटर रिपेअरिंगवाले त्यांना बोलवले मी. ते म्हणले येतो म्हणून 5 मिनिटात. त्यांचं काय दुकान ते विठ्ठलवाडीवरचे आपल्या तिथं आले ना, चेक करते नाही मोटर नाही ना, ते म्हणजे सप्लाय नसेल. सप्लाय तर बरोबर आहे ऑलरेडी, कारण ही मोटर चालते ते, ह्या मोटरला प्रॉब्लेम आहे फक्त. स्टार्टर ॲटो खाली पडतोय, एक तर वाइंडिंग गेलं असेल, एक तर ना लूज कनेक्शन असणार आहे, नाही स्टार्टरमध्ये काहीतरी ती क्लिप असते ना ती असेल. कारण मागं पण असंच झालं होतं तेव्हा नीट झालं होतं, पण यावेळेस वाईना बघतो राव. अरे माऊली कसं भारी वाटतं नाही कलर असे आभाळाचं, लय सही दिसतंय.
दुसऱ्याची आहे ती आपली खाली. तुम्ही काय तयारच होते काय?
नाही, मी का करून आलतो नीटकच आणि तुझा फोन आला.
हां हां बघा बरं. अहो पाणी नाही गोठ्यात राव, 2-3 दिवस झाले इकडे. काल त्यांनी पाणी दिलं भाताला, चाला ना वाटतं आता.
हा.
यालाच करंट नाही का?
फेज येत नाही बरोबर.
एक फेज नाही,
हम्म. दोन नाही तर.
दोन नाही.
हां.
काय करते त्याला?
वायरमॅनला बोलावं लागेल तुला.
वरूनच फेज नाही का?
हां.
हे ह्यांना हात घ्या हो, घेऊन टाकायला लागेल. मग पाणी घेऊन येऊ येतानी. त्यांना पहिलं आहे ना आंबवण तर टाकून देतो म्हणलं. आंबवणाला लागेल तेवढं पाणी आहे. आणि भीमाचा मी भिजून ठेवलंच होता सकाळीच.